हॅलो फ्रेंड्स, तर चला आज मी माझ्या घराचं तुम्हाला होम टूर करून दाखवणार आहे. वन आर के म्हणजे चाळीतलं घर आहे माझं. तर वन आर केचं मी तुम्हाला होम टूर करून दाखवणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ते आहे माझं रेंटवरचं घर, माझं स्वतःचं घर नाही आहे. तर चला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा आणि शेअर करा. आणि आमच्या घराजवळ सगळं काही आहे, आम्हाला कुठे लांब जायची गरज नाही आहे. छोटंसं घर आहे आणि आपलं घर मिडल क्लासचं घर म्हणजे तुम्हाला माहीतच आहे. तर चला, माझ्या घरचं तुम्हाला होम टूर मी करून दाखवत आहे. तर मी मी राहते फर्स्ट फ्लोअरला. तर चला, हे आमच्या घराच्या समोरची जागा आहे. घरासमोरच भाजी मार्केट आहे, तर भाजीसाठी मला लांब जावं लागत नाही. आणि तिथे दुकान आहे पूजा भांडार म्हणून, तिथे पूजेचं सगळं काही साहित्य भेटतं. जवळच दवाखाना आहे, चक्की आहे, स्टेशन जवळ आहे, अगदी जवळ स्टेशन आहे, पाच मिनटावर स्टेशन आहे. तर चला, ही माझी वरची जिना आहे वर जाण्यासाठी. माझ्यासमोर हे एक फॅमिली राहते, स्वतःचं रूम आहे, ते स्वतःच राहतात तिथे. आणि वर हे दोन फॅमिली राहतात, ह्या साईडला एक फॅमिली राहते, त्या साईडला एक फॅमिली राहते. तर त्यांचे दरवाजे जसा जरा आड बाजूला आहेत, तर ते काही दिसत नाही, मी वर गेली नाही दाखवायला. तर चला, हे आत जाण्याचा मा एंट्रन्स आहे आणि समोरच माझी कमाई करण्याची जे अवजार आहे ते समोर आहे, मशीन माझी, कारण मी आधी ह्याच्यावर काम करायची, आता मी करत नाही काम. आणि फ्रीज माझा दरवाजातून आत येतानाच उजव्या बाजूला आहे, कारण किचन माझा खूप छोटा आहे म्हणून मी फ्रीज बाहेरच ठेवलेला आहे. आणि ह्या आमचा बेड आहे, दोन कपाट आहेत. एक कपाटात आपल्याला काही कपडे ठेवायला जागा पुरत नाही, कारण आपल्या साड्या ड्रेस भरपूर असतात. इथे कूलर आहे आणि माझं मंदिर आहे, श्री स्वामी समर्थ आहेत, त्याच्यामध्ये लक्ष्मी आहे आणि बाकीचे आपले गणपती बाप्पा आहेत आणि बाकीचे देव आहेत. ही आहे तुळस माझी आणि त्याच्याचबरोबर अलोवेराचं झाड लावलेलं आहे. हे आणि असंच एक शोपीस लावलेलं आहे. आणि ही एक छोटीशी खिडकी आहे, त्याच्यातून सगळं काही दिसतं. हे आहे पूजा भांडार, तिथं सगळं साहित्य भेटतं पूजेचं आणि जवळच सगळं काही आहे, मला लांब जायची काही गरज नाही आहे. तर हे आहे माझं एक छोटंसं घर. तर चला, अजून मी तुम्हाला किचन दाखवणार आहे. तर चला किचनमध्ये जाऊया. किचन छोटं आहे आणि ठीक आहे. आता हे थोडंसं पडलेलं आहे, आता घरमालक कधी घरचं काम करणार आहेत बघूयात. तर चला, हे आपलं किचन आहे. किचनमध्ये आपलं तुम्हाला मिडल क्लासचा पसारा असाच असतो आपला, एवढं म्हणजे काही हायफाय नाही आहे. कपडे धुवून ठेवलेले आहेत मशीनवरती, ते सुकवायचे आहेत. तर बघा, हे किचनसाठी एक खिडकी दिलेली आहे आणि इथे टॉयलेट बाथरूम एकत्रच आहे. आणि हे माझे भांडे, हंडा, कळशी, एक पितळ तांब्याचा हा कळशी, तांब्याची कळशी आहे. आणि आपले जे रोजचं आपलं सामान ठेवतो ते छोटी भा छोटे छोटे डबे आहेत. जास्त सामान नाही ठेवलं आहे, पण एवढंच सामान मला जास्तच वाटतं, कारण रेंटच्या घरामध्ये एवढं सामान म्हणजे आपल्याला खूप जास्त वाटतं. तरी मी ह्या घरामध्ये बरेच वर्ष मी राहत आहे, वीस वर्ष तरी झाले असेल मी ह्या घरामध्ये राहत आहे. आणि वर माझी शेगडी बिघडलेली आहे, ती वर ठेवलेली आहे, त्याला मला रिप्लेस करायचं आहे. तर स्वयंपाक झालेला आहे, सगळं थोडं थोडं उरलेलं मी ते डब्यात काढून ठेवलेलं आहे आणि बाकीचे भांडे घासून ठेवलेले आहेत. आणि ही आहे माझी मशीन आणि खाली माझी बाळ माझं बाळ झोपलेलं आहे, माझं बाळ माझी माझी नात. तर चला, व्हिडिओ कसा वाटला?